आज आपण चारपट फुलणारी अशी कोथिंबीरीची वडी करणार आहोत. नेहमीचीच ही वडी आहे, पण त्यामध्ये मी असा एक पदार्थ घातला आहे त्यामुळे तुमची वडी अगदी चारपट फुलेल, अगदी कुरकुरीत होईल आणि खुसखुशीतही तेवढीच होईल. बाहेर छान पाऊस पडत आहे, शिवाय बाजारामध्ये कोथिंबीरही खूप स्वस्त आहे आणि सध्या सणवारही सुरू आहेत. बऱ्याच वेळेला पाहुणे येतात, त्यावेळेला काय करावं असा प्रश्न पडतो. त्यावेळेला अशी कोथिंबीरीची कुरकुरीत आणि चारपट फुलणारी अशी कोथिंबीरीची वडी बनवा. अतिशय खुसखुशीत आणि तेवढीच कुरकुरीत लागते. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. कोथिंबीरीची वडी म्हटले की हिरवीगार अशी कोथिंबीर बघून घ्यायची, कोवळी देठ असलेली अशी कोथिंबीर घ्यायची आणि हिरवीगार दिसली पाहिजे, बघता क्षणी लक्ष जाईल अशी आपण कोथिंबीरीची गड्डी घ्यावी नेहमी. इथं मी कोथिंबीरीची एक गड्डी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धु आपण निवडून घेतलेली आहे. शेवटचा देठाचा भाग बऱ्यापैकी मी कमी केलेला आहे आणि आता आपण धुवून घेणार आहोत. कोथिंबीर कधीही चिरायच्या अगोदर अगोदर धुवायची आणि नंतर चिरायची, म्हणजे त्यातले आपले म्हणजे कोथिंबीरीतले पोषक तत्व धुवून निघून जात नाहीत. सुरुवातीला आपण एक इथं वाटण करणार आहोत. त्यासाठी मी दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची घ्यायची, देठ काढून घेणार आहोत आपण इथं. साधारण इथं मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आपण वाटणामध्येच एक चमचाभर जिरं घालणार आहोत आणि या वाटणामध्येच मी ओलं खोबरं घालणार आहे. ते ओलं खोबरं मी या किसणीने किसून घेत आहे. साधारण पाव वाटी आपण ओलं खोबरं घेणार आहोत. ओल्या खोबऱ्यामुळं कोथिंबीरीच्या वडीची खूप टेस्ट सुंदर होते. नक्की एकदा घालून बघा, अतिशय सुंदर रुचकर अशी लागते कोथिंबीरीची वडी. मसाला वाटेपर्यंत आपण कोथिंबीर नितळत ठेवली होती आणि नंतर आता ही अशी बारीक अशी आपण कोथिंबीर चिरून घेणार आहोत. यामध्ये थोडा मी देठाचा भागसुद्धा घेणार आहे, त्यामुळे देठाच्या भागामुळं आपली कोथिंबीरीची वडी चविष्ट होते. शिवाय सगळ्यात जास्त विटॅमिन्स हे देठामध्येच असतात, त्यामुळे देठ थोडे तरी कोथिंबीरीच्या वडीमध्ये घ्यावेत. आता वाटण तयार झालं आहे, शिवाय आपली कोथिंबीर चिरून झाली आहे, तर आता आपण पीठ मळायला घेऊया. मोठ्या परातीमध्ये मी कोथिंबीर काढून घेतली आणि त्यामध्ये साधारण मी दोन कप डाळीचं पीठ घालणार आहे आणि शिवाय यातमध्ये अर्धा कप मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता इथं आपण अर्धा कप पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे छान आपण भाजून घेणार आहोत आणि भाजल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हाच तो इन्ग्रेडियंट्स आहे ज्याच्यामुळे तुमची वडी अगदी चारपट फुलणार आहे. तुम्ही कधी इडली केली आहे का, किंवा ज्यावेळी आपण पोहे भिजवतो त्यावेळेला पोहे भिजवल्यानंतर ती पोहे डबल होतात, तर ही हा पदार्थ घातल्यामुळं तुमची वडी अगदी डबल फुगणार आहे आणि तेवढीच खुसखुशीत आणि कुरकुरीतही होणार आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालणार आहोत. साधारण एक चमचा मी हळद घातलेली आहे, दोन चमचा लाल तिखट घालणार आहोत. हे लाल तिखट फक्त कलरसाठी आपण वापरलेलं आहे, कारण यामध्ये आपण हिरवी मिरचीचं वाटणसुद्धा घालणार आहे. आणि यामध्ये मी पाव कप पांढरे तीळ घातलेले आहेत. जेवढे पांढरे तीळ घालाल तेवढे खूप सुंदर टेस्ट होते. शिवाय यामध्ये मी एक चमचाभर ओवा आपण हातावर चोळून असा घालणार आहे आणि आपण जे पीठ केलं होतं पोह्यांचं ते पीठ घातलेलं आहे. आपण यामध्ये मोहनासाठी म्हणून तेल घालणार आहे. दोन चमचे मी तेल घातलेलं आहे, त्यामुळे आपली वडी अगदी खुसखुशीत होणार आहे.
आता यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं मगाशी लसूण हिरवी मिरचीचं, ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे वाटण मी बिन पाणी घालताच वाटलेलं आहे, खूप जास्त फाईन पेस्ट करायची सुद्धा गरज नाही. आता आपण पीठ, कोथिंबीर आणि सगळे मसाले शिवाय आपलं जे मोहन हे सगळ्या पिठाला लावून घेणार आहोत छान. आणि जसं पाणी लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवणार आहोत. खूप जास्त एकाच वेळेला पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं आपण पाणी यामध्ये घालत जायचं आहे. ज्या पद्धतीनं भाकरीचं पीठ कसं असतं त्या पद्धतीनं आपण पीठ भिजवणार आहोत. मगाशी माझ्याकडून मीठ घालायचं राहिलं होतं तर ते मीठ मी आत्ता घातलेलं आहे यामध्ये. परंतु कोथिंबीरची वडी करताना सुरुवातीला मीठ घालायचं नाही, कारण की कोथिंबीरीमध्ये मिठाचं प्रमाण थोडं असतं, त्यामुळं सगळं पीठ भिजवल्यानंतर शेवटी मी मीठ घालते. आता मी इथं चाळणीची जी प्लेट असते त्याला मी तेल लावून घेणार आहे आणि यामध्ये मी वडी थापणार आहे. यामध्ये तुम्हाला जाणवल की ही वडी किती फुलते. हे व्हिडिओसाठी करते म्हणून मी अशा पद्धतीने थापणार आहे. तुम्ही रोल जरी बनवले तरी चालू शकतात. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरच्या ज्या प्लेट्स असतात त्याच्यामध्ये तुम्ही थापून घेतली अशी वडी तरी चालू शकते. प्लेटमध्ये थापलेली वडी खूप सुंदर दिसते आणि वरती आपण त्यावरती पांढरे तीळ टाकणार आहोत आणि तीळही थोडेसे आपण पाण्याचा हात लावून थोडे थापून घ्यायचे, म्हणजे ते तळताना खाली पडणार नाही तेलामध्ये. अशा पद्धतीनं दोन तीन प्लेट तुम्ही थापून घेऊ शकता. इथं मी दोन प्लेट थापून घेतलेले आहेत आणि राहिलेल्या पिठाचे मी असे हाताचे रोल करणार आहे की जेणेकरून आपल्याला पटपट उरकता येईल. एकाच थाटा एकाच चाळणीमध्ये मी सगळं वाफवून घेणार आहे. इथं ते आपल्या थापून होते तोपर्यंत मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि चाळण ठेवलेली आहे आणि त्या चाळणीला आपण तेल लावून घेणार आहोत. सुरुवातीला मी तेल लावलेल्या चाळणीमध्ये जे आपण रोल केलेले आहे ते रोल ठेवून घेणार आहे. आता या रोलवरती आपण जी वडी थापलेली प्लेट आहे ती ठेवणार आहोत आणि यावरती आपण झाकण ठेवून हे वीस मिनटं छान वाफवून घेणार आहोत. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन पदार्थ पाहता येतील. वीस मिनटं झालेली आहेत, वडी आपली छान वाफवलेली आहे आणि आता आपण तेल ठेवणार आहोत वड्या तळण्यासाठी. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा तुम्ही तळू शकता. वड्या किती छान फुलले तुम्ही पाहू शकता. आपण कमी लेअरची आपण वडी थापली होती आणि किती छान फुलून फुगलेले आहेत पाहू शकता. इथं वडी जरा माझी गरम आहे तर तुमची वडी थंड झाल्यानंतर कापा, म्हणजे अजून छान होईल. या वड्या जेवढ्या छान फुलतात तेवढ्याच छान तळल्यानंतर अगदी कुरकुरीत लागतात, तेवढ्याच खुसखुशीतही लागतात. तुम्ही कधी पोह्यांची चकली खाल्ली आहे का? ती सुद्धा छान फुलते. शिवाय तुम्ही इडली खाल्ली आहे का पोह्यांची? ती सुद्धा छान फुलते. त्याच पद्धतीनं आपली वडीसुद्धा खूप छान फुलते आणि तळल्यानंतर अतिशय कुरकुरीत छान लागते. तेल छान गरम झाले तर त्यामध्ये आपण शॅलो फ्राय करून घेऊयात ह्या वड्या आपल्या. आणि तिळामुळं अगदी सुंदर दिसत आहेत वड्या आणि चवीलाही खूप छान टेस्टी लागत होत्या.
वडी अगदी छान सोनेरी रंगावर दोन्ही बाजूनी तळून घ्यायची आहे किंवा शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळेला बरेच जण फोडणीही देतात, तीही सुंदर लागते वडी, तुम्ही त्याही पद्धतीने करू शकता. परंतु इथं व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी थोड्याशा तळून घेतलेल्या आहेत, म्हणजे ह्या शॅलो फ्रायच केलेत. खूप जास्त तेल मी टाकलं नाही, थोड्या तेलामध्येच आपण शॅलो फ्राय केलेले आहेत. वडी छान सोनेरी रंगावर दोन्ही बाजूनी आपण छान तळून घेणार आहोत, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. खूप जास्त फुल गॅस करायचं नाही आणि वड्या खूप जास्त तेलामध्ये खूप जास्त प्रमाणात टाकायच्या नाहीत. खूप जास्त तेलापेक्षा तुम्ही वड्या टाकल्या तर तेलकट होऊ शकतात, त्यामुळे जेवढं तेल आहे तेवढ्याच प्रमाणात चार पाच वड्या तुम्ही तेलामध्ये टाकून तळू शकता. अशाच पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेणार आहे. अतिशय छान कुरकुरीत अशी ही वडीची recipe आहे, नक्की ट्राय करून पहा आणि वडीची ही recipe कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कोथिंबीर वडीची ही recipe आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.